प्रमुख कारण होतं डीओसो स्पोर्ट्स जे आपल्या कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशन जी आपले स्पोर्ट्स घेतात शाळे लेवलच्या आणि कॉलेज लेवलच्या तर दोन ते तीन वर्षापासून असं होतं की आपल्या ऍथलेटिकच्या ज्या स्पर्धा होतात ज्या आपल्या धावण्याच्या आपण म्हणतो त्या स्पर्धा ठाणे कॉर्पोरेशनमध्ये कौश्या जागे स्टेडियम आहे तिकडे होतात म्हणजे माझा मेन माझा प्रश्न आहे एक आयुक्तांना की म्हणजे आपल्या कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशन एवढं मोठं असताना का आपल्याकडे ग्राउंड नाहीये का आपल्याला स्पर्धा आपल्या कॉर्पोरेशनच्या बाहेर ठाड्या कॉर्पोरेशन मध्ये ठेवाव्या लागतात कौशल ठेवं लागतात म्हणजे टिटवाळ्यापासून आपले कल्याण डोमेली कॉर्पोरेशन आहे तिथून जर मुलांना यायचं असेल शाळेतल्या छोट्या छोट्या मुलांना जर ट्रेननी येत असतील आपण बघतोच एवढ्या मोठ्या घटना घडतात ट्रेन, ट्रेन मधनं पडायची ती जबाबदारी कोण घेणार आणि माझं म्हणजे सावळा महाराज क्रीडा संकुल एवढं मोठा आहे सुभाष मैदान एवढं आहे तिथे काय अॅटिंग स्पर्धा होत नाही आपण जे ट्रॅक का बसू शकत नाही क्रिकेटच्या तशाच क्रिकेटच्या स्पर्धा ठाणा कॉर्पोरेशन असो मुंबई कॉर्पोरेशन असो दहा ते बारा ओव्हरच्या मिनिमम लेदर बॉलच्या टुर्नामेंट होतात आपल्याकडे दोन आणि तीन ओव्हरच्या दोन दिवसांमध्ये मॅच संपवल्या जातात कोणी ऑफिशियल अंपायर्स नसतात काही नसतात क्रिकेटच्या टुर्नामेंट ह्या भिवंडीमध्ये होतात अंडर फोर्टीनच्या वगैरे कल्याणला वायले नगरला होतात बाकी सगळ्या स्पर्धा भिवंडीला होतात स्विमिंगच्या कॉम्पिटिशन आपल्या केडीएमसीला होतात त्या ट्रॅक्स नसतात तिकडे फक्त एक रो मध्ये लाईन असते आपण ट्रॅक्स पण अफोर्ड करू शकत नाहीये का मला हा कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशनला प्रश्न आहे दुसरी गोष्ट मुलींना चेंजिंगसाठी काही सुविधा उपलब्ध नाहीये ना तिथे खाण्यापिण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं तर तिथे बिस्किटचे पुढे येतात की पाण्यापिण्याच्या पाण्याचे येतात ते दुपारी दीड दोन ला येतात हे मी स्वतः बघितलेलं आहे म्हणून मी आज आयुक्तांना भेटलो आयुक्तांची भेट घेतली त्यांना हे सगळं सांगितलं त्यांनी पण एक पॉझिटिव्हली सगळं वाचून घेतलं सांगितलं की मी ह्याच्यावर काहीतरी नक्कीच कारवाई करेन आणि हे बघेन की कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्येच हे स्पोर्ट्स होतील आपण जर बघ शंभर टक्के शंभर टक्के भ्रष्टाचार होतोय आणि जर भ्रष्टाचार जर नसता तर तुम्हाला बाहेर जायची गरज भ्रष्टाचार आहे म्हणून इथे काय बनत नाहीये पहिली गोष्ट इथे सगळ्या कल्याण डोंबिली कॉर्पोरेशन मध्ये आपल्याला स्वप्न दाखवले अहो एक क्रिकेटचं ग्राउंड नाही एक क्रिकेटचं पिच नाहीये तुम्ही सांगा ना आतापर्यंत क्रिकेटच्या जेवढ्या आय पी मध्ये सगळ्यांना चान्स आला आहे सगळ्या इंडियन टीम मध्ये आल्या कोण आहे आपल्या डोंबिलीचं आणि कल्याण भागातला कोण जातं सुविधाच नाहीये ऑर्गनाइज नाहीच इकडे काही माझं म्हणणं अॅथलेटिक्स आता खेलो इंडिया खेलो हे मोठं प्लॅटफॉर्म मिळालं आहे ऑलिम्पिकला जाण्यासाठी आपले ॲथलेटिक्स जर तिथे होत असतील तर ह्या मुलांनी करायचं कोणाला एवढ्या मुलांना लांब पाठवायचं नसतील कोणीतरी चांगला होत करू असेल तो जाणार नाही तिथे माझं तेच म्हणणं आहे की कल्याण डोमिनिक कॉर्पोरेशन जे फीस घेते प्रत्येक मुलाकडनं फीस घेतली जाते की ह्या स्पर्धांची दुसरी महत्वाची गोष्ट ऍप्रिसिएशन दोन वर्षाआधी आधी मॅडम होत्या तेव्हा कल्याण आत्रे रंगमंदिरामध्ये प्रोग्राम झाला होता प्रत्येकाला मुलाला मेडल आणि सर्टिफिकेट मिळाले होते तुम्हाला दोन वर्षापासून जे माझ्याकडे सगळे डिटेल्स दाखवतो ह्या दोन वर्षामध्ये एकालाही मेडल नाही मिळाला एकाला सर्टिफिकेट मिळाला नाही सर्टिफिकेट ऑनलाईन पद्धतीने प्रत्येकाने डाऊनलोड केलेला आहे सांगितलंय तुम्ही तो तो तुमचा सर्टिफिकेट डाउनलोड करा म्हणजे एक सर्टिफिकेट देऊ शकत नाही आपली कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशन तर मला का हा कारभार चालू आहे मला तेच कळत नाहीये मग आता ह्या स्पर्धा एक एक, एक एक आता सगळ्या सुरू होणार आहेत तसंच मी जे निवेदन दिलं मी स्पेसिफिक सांगितले काय काय होत आहे तर त्याप्रमाणे नाही झालं आणि मी जेनवीन मी मागणी करतोय की काही अवास्तव मागणी मी करत नाहीये जर त्याप्रमाणे नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार आणि तो मनसे स्टाईल आंदोलन असतो